नमस्कार, मी डॉक्टर निलेश बी कुलकर्णी तुम्हा सगळ्यांचं माझ्या संपादकीय नजरेतून मध्ये स्वागत करतो. मा म्हणजे विजयदशमा दशमीच्या निमित्तानं आपण माझ्या संपादकीय नजरेतूनला सुरुवात केलेली आहे. आज खरं तर आता मी कुठल्या एका विषयावर न बोलता एक तीन चार महत्त्वाच्या विषयावरती बोलू इच्छितो. कसं असतं, कुठलीही समाजामध्ये जी घडामोड घडते ती नैसर्गिक घडामोड, पहिलं नैसर्गिक घडामोडीवर आपण बोलू. आपण सध्या बघितलं गेले चार ते पाच महिने भरपूर पाऊस पडतोय. त्या पावसामुळं विशेष करून मराठवाडा विभागात अत्यंत पूर परिस्थिती निर्माण झाली. लोकांचे अनेक प्रकारे नुकसान झालेलं आपण सगळेजण बघतोय. त्यामध्ये सुद्धा थोडंसं राजकारण आणण्याचा प्रयत्न केला जातोय असं मला थोडंसं वाटतं. ह्याच्यावर मी खरं मागच्या साप्ताहिक साहेब वार्तामध्ये बोललेलो आहे, पण तरी सुद्धा मी आज थोडंसं त्याच्यावर भाष्य करू इच्छितो की यामध्ये कुणी राजकारण आणू नये. सा जो काही संकट आलेलं आहे, जे काही पावसामुळं अतिवृष्टीमुळं जे संकट निर्माण शेतकऱ्यांच्यावरच झाले असंही म्हणता येणार नाही, तर शेतकऱ्यांच्या बरोबरच अनेक व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, त्याचबरोबर इतरही घटक असतील की ज्यांना ह्या नुकसानाला सामोरं जावं लागतंय. ते नुकसान जे झाले त्याचे पंचनामे सुरू झालेले आहेत. ते पंचनामे झाल्यानंतर त्याचा जो काही डाटा सरकारला मिळेल त्या माध्यमातून सरकार त्याला मदत करण्याचं शब्दही दिलेला आहे सरकारमार्फत, त्यामुळे सरकार त्याला कटिबद्ध आहे असं म्हणलं तरी चुकीचं होणार नाही. पण थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यावर वक्तव्य करून म्हणजे मूळ विषय बाजूला राहतोय, लोकांच्यावर आलेलं संकट बाजूला राहतंय आणि नको ते चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करून तो विषय चिघळवला जातोय असं अनेक वेळा लक्षात येतंय. तर ते होऊ नये. तिथं लोकांना जी मदत गरजेची आहे ती मदत सर्वांनी कुठल्याही प्रकारचा प्रचार प्रसार न करता मनापासून करावी असंच मी या निमित्तानं सांगेन. ज्यांना कुणाला मदत करायची आहे त्यांनी सरकारमार्फत असेल किंवा समक्ष प्रत्यक्ष जाऊन करायची असेल त्यांनी ती मदत करावी, पण त्याच्या माध्यमातून कुठलंही राजकारण होऊ नये असं मी थोडक्यात या ठिकाणी सांगू इच्छितो. हा आत्ताचा ज्वलंत विषय म्हणून तो घेतला. थोडंसं राजकीय विषय घ्यायचा म्हणलं तर अनेक दिवस आपण बघतो अनेक नेते जाहीर सभेमधून बोलताना थोडंसं आपलं भान हरवताना दिसत आहेत. तर ते जाहीर सभेत बोलताना एखाद्या विरोधी नेत्यावरती बोलताना एखादे चुकीचे शब्द वापरणे आणि त्या चुकीचे शब्द वापरण्यामुळं समाजात एक ता प्रकारे ताण निर्माण होणं, एक प्रकारे संघर्ष उभा राहणं, अशा अनेक वेळेला गोष्टी घडताना आपण बघतोय. तर त्याही दृष्टीनं सर्वच कुठल्या पक्षाच्या, कुठल्या समाजाच्या किंवा कुठल्या धर्माच्या असं कुठल्याही व्यक्तीला मी टार्गेट न करता सर्वांनाच मी सांगू इच्छितो की सगळ्यांनीच ज्यावेळेला आपण सार्वजनिक जीवनात वावरत असतो, सार्वजनिक जीवनात बोलत असतो, त्यावेळेला सगळ्यांनी आपलं भान ठेवलं पाहिजे आणि योग्य शब्दांची शब्दांचे वापर आपण त्यामध्ये केले पाहिजेत. एखाद्याला एकेरी बोलणं, त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये डोकावून टीका करणं अशा पद्ध पद्धतीनं जी काही वक्तव्य केली जातात ती टाळली पाहिजेत. मग त्यामध्ये अगदी मागील काळ जर आपण बघितला तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्यावरती सुद्धा त्यांच्या कौटुंबिक जीवनावरती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे टीका करण्यात आल्या, वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीचे शब्द वापरण्यात आले. मग त्याचाच एक थोडासा बदला घेण्याच्या उद्देशानं असेल किंवा काही असेल, मधल्या काळात काही भाजपच्याही नेत्यांनी अशा पद्धतीनं विरोधकांच्यावर काही टीका केल्या. मग ह्या टीका करण्यामुळं थोडंसं समाजातलं वातावरण कलुषित होतंय हे सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे. आणि जी पूर्वीपासून चालत आलेली एक वेगळ्या पद्धतीची समाजातील रचना किंवा समाजामध्ये एकमेकाबद्दल सद्भाव ठेवण्याची भावना ही सुरू ठेवली पाहिजे असं या निमित्तानं मला वाटतं. सगळ्याच सत्ताधारी असू, विरोधी असू, धर्माचे असू, कुठल्या जातीचे असू, सगळ्यांनी जाहीर भाषणामध्ये बोलताना अथवा सार्वजनिक जीवनात वक्तव्य करताना जबाबदारीने वक्तव्य केली पाहिजेत असं मी या निमित्तानं सांगतो. तिसरी गोष्ट, आता ज्वलंत आज विजयादशमीच्या निमित्तानं अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते. हा जरा थोडासा सामाजिक प्रश्न आहे असं मला वाटतं. तर आपण बघितलं असेल, सगळ्यांना माहिती असेल की आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याचा आज शताब्दी म्हणजे शंभर वर्ष पूर्वी होत आहेत, त्याचा ते आज वेगळा एक सेलिब्रेशन करतायत असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. त्याच्यावर अनेक वेगवेगळ्या प्रकारातून वेगवेगळ्या प्रकारे टीका केली जाते. तर ह्या बाबतीत मला थोडंसं असं सांगायचं आहे की जे लोक टीका करतायत, ठीक आहे, विशेष करून मी काँग्रेसी लोकांना सांगेन की ज्या वेळेला स्वयं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे आर एस एस स्थापन झालं त्याच वेळेला काँग्रेसी परंपरेचं सेवादल ही सुद्धा एक संघटना स्थापन झालेली होती. तर मला असं वाटतं की आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका करण्यापेक्षा आपल्या काँग्रेसी परंपरेतील सेवादल ही संघटना आपण का चालवू शकलो नाही, तिला आपण का मोठं करू शकलो नाही, तिचा तिला आपण का सक्षम करू शकलो नाही, ह्याचं आत्मपरीक्षण काँग्रेसी परंपरेतील लोकांनी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण दुसऱ्याला चुकीचं म्हणण्यापेक्षा आपल्याकडेही तेवढ्या ताकदीची संघटना होती, आजही थोड्याफार प्रमाणात ती आहे, ती सक्षम करण्याचा प्रयत्न काँग्रेसवाल्यांनी करावा असं मला एक वेगळ्या पद्धतीनं निरीक्षण करावं वाटतं. आता खरं तर आजच्या भागात मी वेगवेगळ्या पद्धतीने दोन तीन विषयावर बोललोय, कारण आज आपण सुरुवात केलेली आहे माझ्या संपादकीय नजरेतूनला. इथून पुढच्या भागात एक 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 विषय घेऊन मी वेगवेगळ्या पद्धतीनं तुमच्या समोर येत जाईन. हे समोर येताना माझ्या मनात कुठल्या धर्माबद्दल, कुठल्या जातीबद्दल, कुठल्या पक्षाबद्दल, कुठल्या एखाद्या वैयक्तिक नेत्याबद्दल अथवा व्यक्तीबद्दल कुणाच्याही बद्दल माझ्या मनात चुकीची भावना आहे असं कुणी कृपा करून गैरसमज करू नका. मी ज्या वेळेला बोलेन त्यावेळेला बोलताना त्याच्या मागं कुठल्याही प्रकारचा द्वेष किंवा कुठल्याही प्रकारची चुकीची भावना माझ्या मनात नसेल ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि ही नोंद घेताना आपण कुठल्याही चुकीच्या कमेंट ह्याच्या खाली मला करू नये अशी मी विनंती या निमित्तानं करतो. जर कुणाला काही माझ्या वक्तव्यावर आक्षेप असेल तर माझा नंबर त्याच्यावरती असणार आहे. माझ्या वैयक्तिक नंबरवरती माझ्या मला फोन करावा आणि त्यांनी माझ्याशी व्यवस्थित चर्चा करावी. आपण त्याच्याबद्दल काही चूक असेल तर मी सुधारण्याचा प्रयत्न करेन, पण विनाकारण चुकीच्या कमेंट करून चुकीच्या पद्धतीने वातावरण खराब करण्याचा प्रयत्न कुणी करू नये. पुन्हा एकदा आपण पुढच्या भागात लवकरच भेटणार आहोत माझ्या संपादकीय नजर नजरेतून मध्ये. तोपर्यंत नमस्कार.